आपण पाहताय ह्या मालकांची स्वतःची विहीर. विहीर प्रशस्त आहे आणि असं पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे. याला म्हणतात स्वच्छ सुंदर पाणी. पाणी असेल तर आपण शेती उत्तम प्रकारे करू शकतो. पाण्याशिवाय या जगामध्ये काहीच नाही आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची शेती करू शकत नाही. पाणी असेल तर तुम्ही काही करू शकता, तुम्ही काही कुठल्या प्रकारचं पीक लावू शकता. आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्यापासून एकदम 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि दुसरं म्हणजे विहिरीला प्रशस्त पाणी आहे, कधीही पाणी न संपणारं. आता पाऊस झाला आहे म्हणून पाणी दाखवत नाही आहे. हे तुमचं पाणी 12 महिने पण महाराज एवढं पाणी असतं, असतं म्हणजे 100% असतं. आणि या जमिनीमध्ये तुम्हाला उत्तम प्रकारे शेती करता येऊ शकते. 7 एकर जमीन आहे. आपल्या जमिनीपासून सुपा 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती आहे, विमानतळ 2-3 किलोमीटर अंतरावरती आहे आणि मोरगाव जर बघायला गेलं तर आपला मोरगाव पण 3-4 किलोमीटर आपल्या अंतरावरती आहे. सर्व गुणसंपन्न तुम्हाला हा प्लॉट आहे, हे क्षेत्र आहे, ही जमीन आहे. तुम्ही इथं येऊन तुमच्या आयुष्याची सेव्हिंग केलेली कमाई तुम्ही या ठिकाणी लावू शकता आणि तुम्ही नक्कीच या क्षेत्राचे मालक होऊ शकता. एवढंच सांगेल, सुपाजवळ आहे आंतरराष्ट्रीय विमानतळ. मग 7 एकर घ्यायची असेल तर कशाला लावता वेळ. डांबरी म्हणजे हा समोरचा डांबरी, डांबरी टच ही शेती 7 एकर आहे. तुम्हाला लवकरात लवकर घ्यायचं असेल तर आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. 7 एकराला आहे डांबरी, डांबरी आहे एक नंबरी, अशा पद्धतीचा डांबरी आहे. हा समोरचा रस्ता जो आहे डांबरी मित्रांनो, हा डांबरी डायरेक्ट आपला विमानतळाकडे गेलेला आहे. उत्तर साईडला हे अशा प्रकारे क्षेत्राच्या बाजूला हा जानाई शिरसाईचा पाण्याचा फाटा आहे आणि या फाट्याला पाणी नेहमी असतं. त्याच्यामुळे तुम्ही या माध्यमातून तुमची शेती हिरवीगार करू शकता. अशा प्रकारचं क्षेत्र तुम्हाला जर सुप्याच्या आसपास घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्हाला मित्रांनो एक 40 लाख 50 लाख रुपये रेट मोजावं लागेल. पण रेट एवढा नाही आहे आपल्या क्षेत्राचा. या क्षेत्राचा रेट एकदम स्वस्त आहे. काळीभोर माती, काळा सोन आहे आणि अगदी सुंदर आहे. हा रस्ता आपला कॉमनली आहे, म्हणजे हा रस्ता आपण दोघंही वापरू शकतो, म्हणजे हे पण वापरू शकतील आणि आपणही वापरू शकतो. दोन्ही पण शेतकऱ्यांच्या संमतीने सोडलेला हा रस्ता आहे आणि हा लिगली आहे, हा डॉक्युमेंटली आहे. आणि या क्षेत्राच्या मधून तुम्ही बिनधास्तपणे जाऊ शकता, शेती करू शकता. आणि ह्या क्षेत्राच्या ह्या रस्त्याची ही जी बाजू आहे, इकडची तुम्ही बाजू जी पाहताय ही सगळी बाजू मित्रांनो आपली आहे. अशा प्रकारचं क्षेत्र आपण शेवटपर्यंत बघतोय. काळी कुळकुळीत आपली काळी आई आहे. ऊस आहे आपल्या बांधकऱ्यांचा, त्यांनी उत्तम प्रकारे शेती करतात ते आणि उत्तम प्रकारे त्यांचं पीक या ठिकाणी येतं आणि आपली पण शेती याच ठिकाणी आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण अशा प्रकारचं ऊस काढू शकता, अशा प्रकारचं पीक घेऊ शकता. म्हणजे 1000 फ्रंट प्लस असणारी ही जमीन तुम्हाला 7 एकराची आहे आणि फुल बागायत आहे. याच्यामध्ये जिरायत असा काही उल्लेख नाही आहे. आपल्या शेतीच्या समोर अशा प्रकारचं स्थळ आहे सध्या आहे. पहिल्या पावसामध्ये जर एवढं पाणी असेल तर अजून पाऊस किती व्हायच्यात, याच्यानंतर पाणी किती असेल याची कल्पना करा. मोरगाव म्हणजे मानाचा गणपती मोरेश्वर, या ठिकाणी मोरेश्वराचं वास्तव्य आहे. पहिला पाऊस झालेला आहे आणि पहिल्या पावसाच्या आगमनानं इतकं पाणी भरमसाठ वाहतंय. अक्षरशः या पाण्यातून बहुसंख्य शेतकऱ्यांचं कुटुंब हिरवगार होतं, शेती हिरवेगार होती.